तर मित्रांनो, आपण आता शारदानगर कृषी 2025 प्रदर्शन मध्ये आहे आणि या ठिकाणी पक्षी, पशु याचा तुम्ही बघत आहात. हे पाहू शकता गर्दी किती आहे पाठीमागं. आणि हे बघा, या ठिकाणी आहे दीड टनाचा 1.5 कोटीचा रेडा. आज याबद्दल आपण माहिती घेणार आहे. उरुळी कांचन मधून आलेले आहेत ते. तर चला बघूया, आज त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे BP plus Baramati YouTube channel मधनं. तर चला जाऊया. सर, तुमचं नाव?
माझं नाव हर्षवर्धन शिंदे.
ओके. आज हा तुम्ही कृषिक 2025 मध्ये 1.5 टनाचा रेडा आणलेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगताल बरं?
हा रेडा आपण पूर्णपणे घरी तयार केलेला आहे. एक लहान वासरूपासून आपण हा रेडा पूर्ण त्याला चारा वगैरे खुराक देऊन आज हे इथपर्यंत मोठा केलं. जो वय 3.5 वर्ष आहे.
हा हा
दिवसाला आपण याला 50 ते 60 किलो सुका ओला चारा देतो. त्यानंतर त्याला आपण वीकली बेसिसवर अंडी चारतो आणि दिवसाला 10 लिटर दूध पितो रोज.
दिवसाला 10 लिटर?
10 लिटर दूध पितो.
बाबा बाबा. आणि तुम्ही काय म्हणले, पैदास छोट्यापासून केलेली आहे?
आपल्या इथं पैदा झाला आपल्या फार्मवरती, तिथून त्याला आपण मोठा केला, तयार केला.
तुम्हाला छंद आहे का?
छंद आहे हा, आपला शौक आहे पूर्ण. आपला दुधाचाच व्यवसाय आहे.
शौक आहे तुम्हाला?
त्यामुळे तर आले आपलं.
आता कसं आहे, एवढा रेडा 1.5 टनाचा करायचं म्हणजे not joke आहे.
नाही नाही.
बरोबर आहे.
त्याला खूप सांभाळ.
की त्याला तुम्हाला खूप विघ्न आले असतील, खूप काय म्हणतात ना, कष्ट करावं लागले असतील. अजून काय सांगाल बरं, त्याचं स्पेशल काय आहे असं?
हे मुर्रा ब्रीडचा हले हा, 100% मुर्रा ब्रीडचा आहे तो. त्यानंतर आता एज खूप यंग येतो, 3.5 वर्षाच्या मानाने त्याची जी बॉडी आहे, त्याची ब्रीडिंग हे पॉवर जी आहे ती एकदम हे आहे.
तेवढ्या तेवढ्यामध्ये कोणाचाच नसेल मला वाटतं, कुठे कोणाकडे नाही.
नाही, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा हले हा जो आपण तयार केला.
पहिला नंबर मिळाला असेल त्याला.
पहिला नंबर आहे त्याला.
बर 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 किती खर्च होतो सर याला?
महाराष्ट्रात सध्या सगळ्यात मोठा हले आहे तो. त्याला खर्च काही हे नाही, पण आपण आपल्या हिशोबाने त्याला लागेल तसं खाऊ घालतो.
खाऊ घालताय. बर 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 बर. बघा मित्रांनो, आपण आता कृषी 2025 प्रदर्शन मध्ये आहे आणि हा 1.5 टनाचा रेडा आणि त्याची प्राइस किती ठेवली सर तुम्ही?
त्याची प्राइस ती कोट केली 1.5 करोड रुपये.
1.5 कोटी रुपये. बाबा. आणि त्याला कसं आणलं, म्हणजे काय तुमचं अन्न बिन्न कसं असतं?
ट्रान्सपोर्ट आपण ट्रकने त्याला हे करतो पूर्णपणे.
बर.
बर, हा.
आता यानंतर तुम्ही इंदापूरला जाणार आहेत का?
नाही नाही, हे आपलं फक्त केवी गेलं. बाहेर आपण जास्त कुठं नेत नाही झाल्या, जास्त करून आपल्याकडे जास्त.
हो का? बर बर. राहिलं कुठे सर तुम्ही?
आपलं गोटा उरुळी कांचनच्या इथं.
उरुळी कांचनचे आहेत. बर बर बर. तर बघा, उरुळी कांचन मध्ये आहेत. आणि काय नाव सांगितलं सर तुम्ही?
त्याचं नाव कमांडो.
कमांडो. कमांडो का नाव ठेवलं बरं?
त्याची बॉडी लँग्वेज, त्याची तब्येत हे ते बघून तो एक प्रॉपर कमांडो सारखा दिसतो.
जबरदस्त तब्येत, म्हणजे काय बोलू शकत नाही, कोणीच बोलू शकत नाही.
एकदम घरचा एकदम व्यवस्थित तयार केला आपण त्याला, अजिबात कुठल्या गोष्टीत कॉम्प्रोमाइज केलं नाही.
तयार कोणी, तुम्हीच केला का?
आपण पूर्ण स्वतः तयार केला.
तुम्ही स्वतः केला? तुमचं काय झालं सर शिक्षण?
मी आता 12वीला आहे.
बर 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 बर.
हा.
तुम्हाला छंद आहे म्हणजे म्हणायचं. अजून काय काय तुमच्या घरी, का फक्त रेडाच आहे?
आपलं म्हशी वगैरे तिकडे तुम्ही पाहू शकता.
बर, त्याबद्दल सांगा जरा माहिती.
ही आपली मुर्रा ब्रीडची म्हैस आहे. ही जाफरा ब्रीडची म्हैस आहे.
बर, बर.
दिवसाला 26 ते 27 लिटरचा ॲव्हरेज आहे. आणि हिला 24 ते 25 लिटरचं दुधाचं ॲव्हरेज आहे.
बरोबर आहे. दोन्ही म्हशी आहेत.
दोन एकदम तरुण म्हशी आहे. ही पहिल्या वेताची म्हैस आहे. पहिल्या वेताला तिला 26 लिटर दूध आहे.
बर बर त्याचं काय म्हणतात त्याला, धुणं वगैरे कसं असतं?
ही म्हैस दुसऱ्या वेताची. धुणं वगैरे आपल्याकडं प्रॉपर माणसं आपण त्याच्यासाठी असाइन केलेत. आणि एकदम 100% प्युअर ब्रीडच्या म्हशी आहेत त्या.
ते दिसताना तसं दिसतंय.
दुधाची फॅट बघा तुम्ही, शिंगा बघा, त्याची केस बघा, एकदम जातीवंत म्हैस आहे.
बरोबर आहे. हे तुम्ही कुठून आणले म्हणजे?
ही ऍक्च्युली ही हरियाणाची ब्रीड आहे, मुर्राजी म्हणतो. ती गिर जंगल गुजरातमध्ये, ती तिथली ब्रीड आहे. ह्या दोन्ही म्हशी आपल्या घरच्या पार्ट आहेत. ह्या दोन्ही पण म्हशी घरी तयार केल्या आपण.
आणि हा रेडा कुठून आणला होता जेव्हा पिल्लू होतं तेव्हा?
ऍक्च्युली ह्याचे वडील पण आपल्याकडे होते.
होय का?
एक 2018 साली ह्याचे वडील आपण या प्रदर्शनात आले होते. त्या टायमाला नंबर 1 बक्षीस भेटलं होतं ह्याच्या वडिलांना पण आणि ह्याला पण.
बर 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 चला, अजून काय सांगताल सर, या कृषी 2025 बद्दल काय सांगताल?
एकदम मस्त ऑर्गनाईज केले पूर्ण पवार फॅमिलीने. अजिबात काही काळजी नाही. जनावरांचे औषधं, चारा, आपल्या लेबरचं फूड म्हणा, एकदम वेळेवर सगळे त्यांनी आपल्याला प्रोव्हाइड केलंय. त्यामुळं एकदम आनंद झाला इथं आपला आले आणून.
तुमचं पहिलीच वेळ आहे का आज?
नाही, आपण 2018 साली पण ह्याच्या वडिलांना घेऊन आलो.
आणि ह्याला पहिलेच आणले का?
हे वर्ष ह्याचं पहिलं वर्ष.
बर बर चला, धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली वेळात वेळ काढून, धन्यवाद. नमस्कार, आपण आता शारदानगर कृषी 2025 या प्रदर्शनमध्ये आहे. बघू शकता या पाठीमागं कालवाड आहेत आणि ही गाय आहे ना, कालवडच आहे. बरं, काय सांगताल माहिती सांगा बरं जरा, किती महिन्याची आहे, काय आहे?
ही कालवड आहे सिमेक्स कॅनडा या सिमेंटची. त्यांचा एक बुल आहे कॉमेस्टर लिट्रॉल. त्या बुलची ह्या दोन्ही कालवडी आहेत. ह्या कालवडीचं वय, दोन्ही कालवडीचं वय 10 महिने वय आहे. आणि त्यांच्या आईची पहिल्या वेतास दूध द्यायची क्षमता हिच्या 41 लिटर आहे, हिच्या 34 लिटर आहे पहिल्या.
41 लिटर देणे.
हिची आई ABS पाईकची आहे, हिची आई ABS आरमाडाची आहे.
आरमाडाचे. बरं, हे तुम्ही जे सांगताय ABS पाईक आणि ABS Armada, हे आपले तर
ह्या थर्ड जनरेशनच्या कालवडी.
थर्ड जनरेशन कालवडी.
इम्पोर्टेड सिमेंटचा जो डाटा असतो, थर्ड जनरेशनच्या कालवडी आहे.
बर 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 त्याचा जो शरीर बिरीर वेगळंच आहे त्याचं.
हा, त्याचं ते ब्युटीमध्ये त्या आलेल्या आहेत. त्याच्यासाठी तरी त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं. आपला डाटा त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं.
खाणं पिणं कसं राहतं त्याचं?
खाणं पिणं म्हणजे काय, पहिलं सुरुवातीला दूध ह्या कालवडी सुरुवातीचे 4 महिने सरासरी 8 ते 10 लिटर प्रति दिवस दूध पितात. त्याच्यामध्ये त्या दुधामध्ये एक विशिष्ट प्रकारचं हे असतं, काय म्हणतात.
अशा गायीबद्दल काय सांगताल?
नाही, ते पूर्ण वेगळं आहे.
वेगळं आहे, बर. कोणा दुसरंच आहे का ते?
ते तो बिहारी आहे.
होय का? बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव?
मी रोहित कुमार घाडगे.
बर, कुठून आले तुम्ही?
राहणार नराळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
अच्छा, सोलापूरचे. काय सांगता कालवडीबद्दल?
ही कालवड 23 महिन्याची आता, 5 महिन्याची गाभण आहे. ही हिची आई डेन्मार्कची आहे, ही स्पाईकची आहे. आणि आता हे चॅम्पियन गाभण आहे.
बर बर बर.
हिची दूध देण्याची क्षमता 35 ते 40 लिटर पर्यंत होईल पहिल्या वेतामध्ये.
तिला खायला काय आता तुमचं कसं आहे, चाऱ्याचं कसं असतं?
खायला कंटिन्यू सायलेज असते हिला. आणि तिची जी गाभण काळातली जी पेंड आहे, वयाच्या वाढीसाठी 4 ते 8 महिन्यापर्यंतची पेंड आहे. प्रत्येक वेळेला वेगळी वेगळी, वयाच्या नुसार वेगळी वेगळी पेंड दिली जाते तिला.
पण तरी का रेग्युलर कशी पेंट असते आपल्या? रेग्युलर पेंट असते का कशी पेंट असते?
रेग्युलर नाही, वेगळी वेगळी, त्यांच्या त्यांना सेपरेट बनवलेले पेंड आहेत.
त्यांची त्यांची पेंट वेगळी. बर बर बर. किती महिन्याची ही?
ही 23 महिन्याची आहे आणि 5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याची गाभण, 23 महिन्याची. पहिलेच येते ना?
हो, पहिले.
मस्त आहे, तब्येत बिब्येत एकदम चांगले ठेवले.
जगताप अंजनगाव यांचा माऊली रंगाने पूर्ण.
आणि शेतातला चारा वगैरे कसा असतो?
शेतात मका असते, त्याचा आम्ही सायलेज बनवून ठेवतो, सायलेज कंटिन्यू वापरतो.
ते मुरघास वगैरे नाही टाकत?
हा, मुरघास.
मुरघास सायलेज, तुमच्या सायलेज म्हणा, आमच्याकडे मुरघास म्हणतात.
हा, मुरघास.
धन्यवाद.
शेतकऱ्यांना विनंती आहे, बॅरिकेड पासून थोडं लांब राहा, बॅरिकेड वर वजन देऊ नका, बॅरिकेड पडेल. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, बॅरिकेडच्या बाहेरच राहावा, आतमध्ये कुणीही जाऊ नये. शेतकऱ्यांना विनंती आहे, जे बॅरिकेडच्या आत गेले त्यांनी कृपया बाहेर या. त्याचप्रमाणे आपले प्रदर्शनामध्ये खास बैल जोडी प्रेमींसाठी डबल हिंद केसरी 1 कोटीचा सोन्या आणि मोन्या, महाराष्ट्र जग प्रसिद्ध मुका घेणारा बैल जोडी म्हणजे सोन्या आणि मोन्या याची उपस्थिती आहे. तसेच रॅम्प मध्ये बरोबर मैदानाच्या मध्यभागी माऊली, अतिशय रंगाने पूर्ण काळी असणारी अतिशय दुर्मिळ प्रजाती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. हनुमान हरिश्चंद्र हनुमान जगताप अंजनगाव यांचा माऊली काळी कपिला ही जात जी आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं त्याचप्रमाणे विश्वनाथ जाधव नांदेड यांचा रावण जो बैल आहे, खास 1 टनाचा वजनाचा हा जो बैल आहे, लाल सज्ज आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आता शारदानगर कृषी 2025 या ठिकाणी आहे, प्रदर्शनाचा आनंद घेतोय. पाठीमागे बघत आहेत वनराज, कडकनाथ, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप, कावेरी या कोंबड्यांबद्दल आपण माहिती घेणार आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार श्रोते हो, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या अंडर KVK Baramati इथं आपण परसबागेतील कुक्कुटपालनासाठी उपयुक्त असणाऱ्या काही जाती प्रदर्शित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बघत असाल तर इकडे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप आहे, कडकनाथ आहे, वनराज आहे आणि कावेरी आहे. आता ह्या वनराज जातीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा 6 किलोचा कोंबडा आहे. मांस उत्पादनासाठी हा कोंबडा जास्त प्रसिद्ध आहे. त्याच्यासोबतच आपल्याकडे आहे कावेरी. कावेरी जातीचा सुद्धा ब्रीड आहे. बेंगलोर येथील ओरिजिन असणारी ही कावेरी जात आहे. हिची रोग प्रतिकार शक्ती अधिक असते, मांस जास्त चविष्ट असतं आणि मांस आणि अंडी उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारी ही जात आहे. त्याच्यानंतरच आपण कडकनाथ बघत असाल, ह्याची कानाची पाळी सुद्धा लाल असते, कानाची पाळी लाल असते. त्याच्यानंतर ना पिसाचा रंग चंदेरी आणि सोनेरी असतो किंवा तपकिरी रंगाचा हा दिसते. ह्याच्यामध्ये ह्याची जर वैशिष्ट्य सांगायची झाली तर याची रोग प्रतिकार शक्ती अधिक असते, मांस सर्वात जास्त असते आणि औषधी गुणधर्माचे आणि काळसर रंगाचे, तसेच तुरा आणि पाय याचे काळे असतात आणि मांस आणि अंडी उत्पादनासाठी ही प्रसिद्ध असणारी जात आहे. ही जात साधारणतः 180 दिवसांमध्ये वयामध्ये येते आणि जवळपास 100 ते 180 नग वार्षिक अंडी उत्पादन देण्याची क्षमता या जातीमध्ये आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर इकडे ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप दिसेल. ब्लॅक ॲस्ट्रॉलॉप ही ऑस्ट्रेलिया येथील मूळ स्थान असणारी ही जात आहे. ही जात सुद्धा मांस आणि अंडी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. तसेच ह्या जातीची अंडी उत्पादनाची क्षमता जी आहे ते 160 ते 180 नग अशी वार्षिक याची अंडी उत्पादन क्षमता आहे. ही जात देखील कुक्कुटपालनासाठी, परसबागेतील कुक्कुटपालनासाठी एक उपयुक्त असणारी जात आहे. त्याच्यानंतर आपण इकडे बघितलं तर आपल्याला कावेरी जातीची एक कोंबडी दिसेल. बेंगलोर येथील मूळ स्थान असणारी ही कावेरी जातीची कोंबडी आहे. ह्याची देखील रोगप्रतिकारशक्ती अधिक असते आणि जास्त मांस चविष्ट असतं. त्याच्यानंतर कावेरी जातीची जी अंडी उत्पादन क्षमता आहे ते 175 ते 180 नग अशी वार्षिक अंडी उत्पादन क्षमता आहे. आणि ह्या सगळ्या जाती शेतकऱ्यांना मी असं सांगेन की जर तुम्हाला परसबागेतील कुक्कुटपालन करायचं असेल तर ह्या जाती बेस्ट आहेत आणि तुम्हाला ह्या कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे मिळून जातील. धन्यवाद.
तुमचा नंबर आहे का मॅडम? तुमच्या ऑफिसचा नंबर वगैरे आहे का?
हा नंबर मिळून जाईल सर. संपर्क क्रमांक आहे 9421861552, 9421861552.
जर माझा एक तुम्हाला प्रश्न राहील, रेग्युलर आपण आता शेतकरी वर्गाने जर हे पालन करायचं म्हणलं तर हे करता येतं का घरी?
हा, अगदीच सर, करू शकतो. आणि ह्याचा आहे ना प्रशिक्षण वर्ग सुद्धा आपल्या इथं दिले जातात. म्हणजे आपल्या गेटवरती, एक्झिट गेटवरती आता प्रशिक्षण वर्गासाठी नोंदणी सुद्धा चालू आहे, तर तुम्ही तिथे नोंदणीचा पण करून घेऊ शकता आणि प्रशिक्षण वर्ग सुद्धा शेतकऱ्यांना मिळतात.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर.
आत गेले, कृपया त्यांना बाहेर काढा. शेतकरी मित्रांनो, हे प्रदर्शन आपल्यासाठीच आहे. थोडेसे प्रदर्शनाचे नियम पाहून आपण हे प्रदर्शनाचा आनंद घेऊया. कोणालाही इजा हानी होऊ नये अशी आपण
बोर असेल ना, बोर जाते शिळी.
जे शेतकरी यांच्या आत गेले त्यांना कृपया बाहेर शेतकरी मित्रांनो, आपल्या इथे जगातील आकाराने सर्वात लहान
<laughs> कोण आहे या ठिकाणी? वरची शेळी दिसते, कुठली शेळी आहे? काय सांगतात याबद्दल?
आफ्रिकन बोर आहे.
आफ्रिकन बोर. मग त्याचं कसं असतं खाणं पिणं, त्याबद्दल काय सांगतात?
मुरघास वगैरे खाऊ घालतो आपण त्यांना.
मोरघास वगैरे टाकता. ही रेग्युलर आपल्या शेतकरी वर्गासाठी पाळले जाते का?
हो, जाते.
मग ते राहते का ते तब्येत बिब्येत तशी? आजारी पडते?
नाही नाही, आजारी.
मग काय तुम्ही सांगाय पाहिजे बरं, आता रेग्युलर आम्ही शेळी पालन केलं तर खाली त्याला मॅट वगैरे किंवा रेग्युलर आपल्या शेळी चालते?
शेळीसाठी जर जमिनीवर करत असाल तर मॅटची वगैरे काही गरज नाही. उंच जागी केल्यावर त्यांना मॅट लागते असं विषय.
बरोबर आहे. वजन किती भरतं साधारणतः, काय सांगता?
50 किलोच्या वर भरते वजन.
बर, रेग्युलर खायला येतं ना?
हो, मुरघास.
खालच्या कोंबड्यांबद्दल काय सांगता?
कावेरी आणि वनराज आहेत हा.
अच्छा, कावेरी, वनराज.
3.5 ते 4 किलोचे भरतात, अंडे पण देतात त्या. वनराज 6 किलोच्या वर भरतात.
बर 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 आणि जर समजा ह्याची पिल्ला आम्हाला घ्यायची म्हणलं, तुम्हाला कुठं कॉन्टॅक्ट करावं लागतं?
केव्हीके मध्येच मिळतील.
केव्हीके मध्येच लागतं इथं. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद सर. सर, खाली जे पाण्यामध्ये मासे तुम्ही आहेत त्याचं काय आहे बरं नक्की? वरती कोंबड्या, खाली मासं, काय असं काय केलं?
म्हणजे याचं जे फिडिंग वेस्ट आहे किंवा एक्सक्रीट आहे, याच्यातून या सेक्शन मध्ये येते दुसऱ्या आणि याच्यातलं जे वेस्ट आहे ते खाली मासेसाठी वापरतो आपण त्यांना फिडिंग मटेरियल म्हणून.
बरोबर आहे, डबल फायदा होतोय.
डबल, ट्रिपल फायदा आहे याच्यात.
की ट्रिपल फायदा आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्या शेळीचं जे पडणार आहे आणि खाली पडते, खाली पण खाली पडते.
हा, तसं.
बर.
चिलापी मासे आपण ग्रो करतो, 30 किलो वर्षाला उत्पन्न मिळतं त्याला.
बरोबर, चिलापीच आहे का?
होय.
बरोबर आहे. आणि ओरिजिनल आहे, खाणं बिणं बघा ना तुझं, खान घाण बिन काय नाही. बरोबर आहे, धन्यवाद.